Pathardi शहरात परप्रांतीय विक्रेत्यांचे अपहरण करून लूट करणाऱ्या टोळीचा पोलिसांनी चोवीस तासात पर्दाफाश केला. चार आरोपी अटकेत असून उर्वरितांचा शोध सुरू आहे. सोळा ऑगस्ट रोजी सकाळी दहाच्या सुमारास उत्तर प्रदेशातील अजय सिंग नायक, सुनील कुमार नायक आणि यादसिंह नायक हे गाडीतून युपी सत्याहत्तर एयू एकोणतीस एकोणीस पाथर्डीत आले असता नऊ जणांच्या टोळीनं त्यांचं अपहरण केले. त्यांच्याकडून एकोणपन्नास हजार रुपयांचा ऐवज, मोबाईल, गॅस शेगड्या, कूलर व रोख रक्कम लुटण्यात आली. साक्षीदारांकडूनही सात हजार पाचशे रुपये गुगल पेद्वारे जबरदस्ती वसूल करण्यात आले. आरोपींची गाडी भरधाव जाताना समोरून येणाऱ्या किया कारला धडकल्यानं मोठं नुकसान झाले. घटनेनंतर पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली चार विशेष पथके तयार करून शोध मोहीम राबवली. अंकुश मडके, शुभम कराड, केतन जाधव आणि सुहास ढाकणे यांना अटक झाली असून न्यायालयानं वीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. केतन जाधव हा सराईत गुन्हेगार असल्याचं समोर आलंय. या कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे.
काल दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाथर्डी शहरात शंकरनगर विभागामध्ये दोन परप्रांतीय इसम गॅ गॅस शेगड्या, होम थिएटर व कूलर असे किरकोळ सामानाची विक्री करत असताना आरोपींनी त्यांना किडनॅप करून जबरीने त्यांच्याकडील पाच गॅस शेगड्या, पाच होम थिएटर व पाच कूलर असे ताब्यात घेऊन त्यांच्या खिशातील रोख रक्कम सात हजार रुपये तसेच फोनपेवरून त्यांनी सहा हजार रुपये तसेच बारा हजार रुपये ट्रान्सफर करून घेतले. तसेच त्यांना मारहाण करून त्यांच्याकडील गाडी जबरीने ताब्यात घेऊन त्या गाडीमध्ये घेऊन ते तिसगावकडे गेले असल्याची माहिती मिळाल्यावरून आम्ही तात्काळ पोलिसांना त्यांच्या पाठलाग करण्यासाठी रवाना केले आणि पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून तिसगावकडून पाथर्डीकडे येत असताना शिवनेरी हॉटेलच्या समोर त्या आरोपीने त्या गाडीचं भरधाव वेगात असल्यामुळे कंट्रोल न झाल्याने अपघात केला व समोरच्या एका गाडीला ठोस बसली. त्या अपघातामध्ये त्याला आरोपीला ताब्यात घेतले आणि त्याच्यामार्फत इतर आणखी दोन परप्रांतीयांना लुटणारे सहा इसम आरोपी यांना यांची पण माहिती घेतली आणि फिर्यादीची फिर्याद दाखल करून चार आरोपींना अटक केलेली आहे आणि अजून पाच आरोपी फरार आहे. दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि दरोड्यातील गुन्ह्यामध्ये.
सदर आरोपींची माननीय न्यायालयात रिमांड घेतले असता दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेली आहे. अटक करण्यात आलेले आरोपी अंकुश नवनाथ मडके, राहणार शिक्षक कॉलनी, शुभम अंबादास कराड, राहणार शिक्षक कॉलनी, केतन दिगंबर जाधव, राहणार शिक्षक कॉलनी, तसेच सुहास काशीनाथ ढाकणे ही याच्या मोबाईलवर आरोपी फरारी आरोपी केतन दिगंबर केतन बा चेतन भारत गर्जे याने पैसे ट्रान्सफर केले, त्यासही अटक केलेली आहे. अशा प्रकारे दरोड्याच्या गुन्ह्यातील आरोपीला अटक करून त्यांचा कडे असणारा मुद्देमाल व पैसे हस्तगत करत आहोत. या चांगल्या कामगिरीबद्दल जनतेने तसेच वरिष्ठ अधिकारी यांनी पोलिसांचे कौतुक केले आहे. धन्यवाद.